नमस्कार ताई, तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. दोन दिवस झाले माझा ब्लॉग आलाच नाही, कामच चालू आहे. तर आज मी वेळ काढून माझा ब्लॉग काढतीये, तर शेवटपर्यंत बघा. तर बोलवा सोनूची पप्पा सगळ्यांना.
चला समू चाल,
आरू बस खाली,
डुग्गू चाल,
डुगू चाल खाली मॅगी खायला.
आई चाल,
सोन्याला आवाज द्या.
सोन्या
बाई फोनवर बोलतो सोनू पप्पा.
कुट्टू चाल, माऊ चाल.
इतक्या जणांना नाही सोनूच पप्पा.
तिकडे बी दिसू राहिले मला दोन चार.
दोन तीन कुत्रे.
चला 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 आमच्या घरी.
चला.
काय म्हणते त्याला, ते मम्मीने बनवलं ते मॅगी.
काय
मॅगी चला
मॅगी बनली, चला.
चला रे बापा हो, चला चला.
काऊन माझ्या घ्यायला माझ्या ब्लॉगची हा? आणि माझ्या मग कामा बी खूप राहते.
मी काय सांगेल, तो आहे चॅनलवर तो विषय शोधाचा आणि व्हिडिओ टाकाचा.
तर आज ते काय म्हणले मला, मी म्हणलो सोनूची पप्पा मला एखादा विषय द्या, दोन दिवस झाले माझं स्वतःच व्हिडिओच नाही ना काही, जसं मी रोज टाकत होते, तूच तुझा विषय शोध म्हणे. आता माझा विषय काय शोधणार आहे? तर मग आरू आली शाळेतून आणि सोनू पण शाळेतून आला, आई गावून आली आणि सकाळी आम्ही रात्रीचं वरण आणि भाकरी टाकल्या होत्या आणि मस्तसाठी भाजी केली होती, तीच खाल्ली. यांना काहीच खायला नव्हतं, तर मग आज मी सगळ्यांसाठी मॅगी केली
सकाळी तिनं फक्त एक भाकर शिल्लक टाकली होती, रातचं उरेल खाऊन घेतला आम्ही.
आणि माझी भाजी केली होती मी फक्त.
तर आता खायला काही नव्हतं.
तर मी सगळ्यांसाठी मॅगी केली बघा.
हा वाडा
चला तुमच्यासाठी मी सोनूश पप्पा.
हिला कशात वाढती?
अरे तुला कशात द्यायचं मॅगी?
अरे तू छोटी, मी तू उद्या करून देईन, तू मोठी झाली ना मग तुला.
मागोय सोनू.
हे मा
बैस आई.
बस आई.
आई गाऊन आली, आईला पण खूप भूक लागली होती, म्हणलं आई भाजी नाही, पण मी सगळ्याला आता छान मॅगी
पोहे करायचे ना मग तो.
बोले बी नाहीये.
नाही आता मॅगी पोहे आहे उद्या करण पोहे शाळेतून आल्यावर पोरं.
पोहे बी नाही, हम्म. तर आज मला पित्र जेवायला जाणं आहे. आई ही काय शिदुरी,
शिदूल
आई गावून आली ना तर एक पोळी आणि त्याच्यावर काय साखर असं नाही नाही.
ते तसेच देत असते पहिल्यापासून, रिकाम्या पदरांना नाही जा म्हणून ही कोरडी होऊ वली होऊ ती बांध.
तर मी याच्या पाठीमागचं कारण सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा काही वाहनं नव्हते, बैलगाड्या होत्या किंवा पै पै जायचे किंवा काही आणखीन प्राण्याचा वापर करून जायचे, पण फास्ट नव्हतं जाता येत एका ठिकाणी येऊन दुसऱ्या ठिकाणी, आहे ना. समजा इथून संभाजीनगर आहे ऐंशी किलोमीटर, तर किती मिनिटात जातो आपण?
आपण दीड तास दोन तासात जातो गाडीत.
बरोबर आहे. पहिल्यांदा तर वाहनं नव्हते, दिवस जाता संपूर्ण.
तर मग रस्त्यात भुका लागत होत्या ना, तर म्हणून समजा इथून कोणी पाहुणं निघलं तर त्याला ती शिदुरी देत होते.
रस्त्यानं खायला.
हा, तर तीच पद्धत ही पहिल्यापासून चालत आलेली. लग्नात बी देते ना, तर लग्नात मोठी देते, बरोबर आहे, दुरड्या डाले भरून.
हा, मोठे मोठे, बरोबर.
तर लग्नाला एक माणूस नाही राहत ना, ते वराडात भरपूर आलेलं राहते, त्याला पुराव म्हणून तितक्या प्रमाणात देते. कळलं का?
पण सोनूश बाप्पा तेव्हा त्यासाठी द्यायची, पण आता बी आता दोन तासात येऊ का एक तासात येऊ, पण देतेच पोळी सोबत.
बऱ्याच जुन्या परंपरा आहे त्या पाळतो आपण. तर ही आता एक परंपरा झाली, याची गरज नाही राहत. आता हटली आहे, प्रत्येकाच्या खिशात पैसे आहे, ज्याला जिथं भूक लागली
तिथं थांबता येतं, खाता येतं.
जे लागलं ते भेटतं खायला.
बरोबर आहे.
आणखीन एक पद्धत आहे, दुरडीमध्ये थोडासा कुटका तरी ठेवते, लक्ष्मी येते म्हणते आहे ना, बरोबर आहे ना आई?
हा, ठेवतो ठेव. हो, रात्रीचं.
बरोबर आहे.
चतकोर भाकर तरी दुरडीत ठेवते. तर त्याचं एक कारण आहे की कोणी बी वाटाचा वाट सुरू असन, कोणी ऐन टायमावर पाहुणा आला किंवा काही बी कोणाला भूक लागेल असली आणि त्याला खायला पाहिजे असलं तर ती दुरडीतली भाकर देता येत होती.
आणि आता काय करते माहिती का सोनूच पप्पा, मी बी मी बी ठेवते, एवढंसा तुकडा ठेवते, बाकीचा खाऊ घेत आहे ना.
इतकू सात तुकडा ठेवते.
एखाद्या वेळेस मी जेवण करत असलो ना, मम्मी म्हणते इतकंच तोडून देते मम्मी त्याच्यामध्ये, तर इतकं चांगलं आहे.
<laughs>
तर मी लहानपणीची गोष्ट सांगतो. आई, तू त्या लीलाईची तर मामा कामाला होता, तर मी सोन्या एवढा असन तवा,
हा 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 सोन्यावानी होता.
हा, तर तवा बी बरेच लोक पायी प्रवास करायची हाय ना आई?
हा हो,
तर कोणी बी रस्त्यानं चाललेलं यायचं तिथं, हाय ना, यायचं ना, म्हणायचं की अर्धी चोखंड भाकर असन तर द्या.
बिका बाबाची इथं. हो,
बाई
कोणी बिन वाटाचं वाटसर ना त्यानं म्हणा अर्धी कोर भाकर द्या आम्हाला खायला.
हा
मग त्यानं म्हणा थांबा बसा. मग भिका बाबा दोन भाकरी असे सोनाला वेगळ्याच सांगत होता की या बाय माई भाकर सोडून तोय भाकरी दोन तीन भाकरी जास्त द्या जाय. मग ते लावून ठेवायचा आणि अर्धी मोडून सनी त्याच्यावर चटणी आणि तांबर पाणी आणि ते खाऊ घालत होता.
हा, की कोणी एखादं त्याच्या घरी रोजदार वगैरे राहायचे, कोणा जेवण नसन आणलं किंवा काही, तर त्याच्यामुळं दुरडीत भाकर ठेवायची पहिले लोक.
हा तर हो
आणि ही जी शिदुरी आहे तर ही बांधून
हा
मस्त आहे ना.
द्यायची की त्याला रस्त्यानं तो उपाशी मरू नये बुवा. कळलं का?
कळलं कळलं.
हा, प्रत्येक गोष्टी माग कारण राहते.
ते तुम्ही मला सांगितलं होतं माग, कढईत खाऊ नका, दारात बसू नका, कर्ज होईल.
दरवाज्यात बसू नका, कर्ज होतं.
कढईत खाल्ल्यावर पण कर्ज होईल.
दरवाज्यात बसू नको म्हणल्यानंतर एखादा ऐकत नाही, बरोबर आहे ना?
नाही ऐकत.
पण त्याला म्हणलं कर्ज होईन तर त्याला एक ती भीती तयार होती मनात.
कुठं
प्रत्येक गोष्टी मागं काही काही कारण राहतं. तर चला, सोन्या गेला लगे त्याची बी.
त्याची त्याची मॅगी खाऊन
हा, आईचं बी झालं जेवण.
समूच मी खाते आणि याच्यात तुम्हाला ठेवली सोनू चप्पा.
मला नाही खायचं, मला पित्र जेवायला जाणे.
मग उपाशी राहता का?
आता किती वाजले?
चार.
हा, मग आता घंटा दोन घंट्यां मग तिथं काय जेवण आता खाऊन गेलो तर.
चा
बरं चालेल मग.
हे एक ताई विचारत होती, फुटकुळी झाली का मच्छर चावलं?
मच्छर आहे म्हणा ताई.
तर ते मच्छर चावतं तिला.
आम्ही गंज जपतो पण मग आता एक अर्ध चावतोच.
हा, मग रडती ती चावल्यावर, तवा नाही कळत ते आम्हाला.
नंतर.
दोन तीन तासांना ती फुटकुळी येते तिथं,
<laughs> मग कळत.
मग कळतं ते आम्हाला.
काय समूह.
काय आहे?
काय काय पाठी भाऊ कर मग आपल्या कर.
हा, काय पाथी?
<laughs>
चटणी गिटणी असं खाऊन घ्या.
हा, तर खाऊन घ्या भाकर पोट भर तुम्ही. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.